आपल्या सगळ्यांना दिवाळीचा फराळ बनवण्याचा कंटाळा आलाय, कारण पूर्वीची दिवाळी म्हणजे उत्साह असायचा, आरोग्य असायचं आणि आनंद असायचा. आपली आई आणि आपली आजी दहा दिवस आधी तरी दिवाळीच्या फराळाला सुरुवात करायची. पण हल्ली दिवाळीचा फराळ म्हणजे मैदा, डालडा, रिफाईंड तेल, रिफाईंड साखर आणि पांढरा रवा वापरून बनवला जाणारा फराळ. खरं तर हा फराळ बनवला जात नाही, तर तो उरकला जातो. दिवाळी हा फक्त सण नसून हिवाळ्यासाठी आपल्या शरीराची असलेली तयारीच असते. हिवाळ्यामध्ये सगळीकडे थंडी वाजते, त्यामुळे तळलेले गोड पदार्थ खाऊन आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपण धष्टपुष्ट राहतो. पण मैद्यापासून बनवलेला दिवाळी फराळ खाऊन आपण खरं तर आजारीच पडणार आहोत. आपली आजी आईला सांगायची बरं का, चकली भाजताना सगळ्या डाळी व्यवस्थित भाजल्या गेल्यात ना, करंजाच्या सारणामध्ये चारोळ्या टाकल्यात का, बेसनच्या शेवचा लाडू करताना डाळ व्यवस्थित भिजवून सुकवले ना, किंवा अनारसे करताना स्वयंपाकघरात कोणी पाऊल ठेवायचं नाही बरं का, चिवड्याला फोडणी देताना गॅस मंद आचेवरच ठेवावा. ह्या फक्त पाककृती नव्हत्या, तर ही एक संस्कृती होती, जी एक पिढ्यानपिढ्या चालत असलेली परंपरा आहे. फराळ बनवत असताना लागणारं धान्य हे आपल्या शेतातलं असायचं, फार फार तर जवळच्या बाजारपेठेतलं असायचं. तेव्हा सगळ्यांकडं फार काही नसायचं, पण जे होतं ते शुद्ध, सात्विक आणि सुंदर असं होतं. पूर्वी प्रत्येक जिल्ह्याच्या फराळाची वेगळी ओळख असायची. कुठे पुडाची करंजी तर कुठे नक्षीची करंजी, कुठे भाजणीची चकली तर कुठे गव्हाची शंकरपाळी, कुठे बेसनचा लाडू तर कुठे बेसनच्या शेवपासून बनवलेला लाडू, कुठे गुळातले अनारसे तर कुठे आणि काय. एवढी विविधता असली तरी ह्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आग्रहाने असायची, ती म्हणजे त्यातलं प्रेम, त्यातलं शुद्धपणा आणि त्यातला आग्रह. चला तर मग या दिवाळीला आपण थोडा वेळ काढूया, आपल्या आजीकडे, आपल्या आईसोबत बसूया आणि दिवाळी सण नक्की काय होता, दिवाळी फराळ कसा बनवला जायचा हे समजून घेऊया. कारण हे जर आपण समजून घेतलं नाही तर आपण आपल्या पुढच्या पिढीला कसं देणार? मग वेळ काढताय ना? आपल्याकडे वेगळ्या पद्धतीची दिवाळी करत होते का? धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.